आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे. डाॅ. परिणय फुके यांच्या लाखनी येथील निवासस्थानी जनता दरबार उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. डाॅ. परिणय फुके यांचे लाखनी येथील जनता दरबारात सर्वप्रथम संपूर्ण नागरिकांनी स्वागत केले. या जनता दरबारात डाॅ. परिणय फुके यांनी नागरिकांच्या संपूर्ण समस्या सोडविल्या जातील, रखडलेले प्रश्न तातडीने मार्गी लावण्यात येतील असे संपूर्ण नागरिकांना आश्वासन दिले. या जनता दरबारामध्ये नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिक अनेक समस्या आणि विविध प्रश्न घेऊन डाॅ. परिणय फुके यांना भेटण्यासाठी आले होते. आलेल्या नागरिकांच्या विश्वासाला सार्थ ठरवून डाॅ. परिणय फुके यांनी नागरिकांच्या समस्या लगेच सोडवल्या, तर ज्या नागरिकांचे शासन दरबार विविध कारणांमुळे प्रलंबित आहेत त्या नागरिकांचे प्रश्न जलदगतीने मार्गी लावण्यात येतील असे आश्वासन संपूर्ण नागरिकांना देण्यात आले. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.